नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या I on the goal या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकला आहात त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. I, E Y E, I म्हणजे लक्ष ठेवणे. बऱ्याच जणांना आय या शब्दाचा अर्थ डोळा हे माहिती असेल. जे आर्टिकल आहे त्यानुसार येथे आय या शब्दाचा अर्थ लक्ष ठेवणे असा होतो. गोल, GOAL, गोल म्हणजे उद्दिष्ट किंवा ध्येय. Wake of, WAKE OF, wake of म्हणजे परिणाम म्हणून किंवा अनुषंगाने. Moves, MOVES, moves म्हणजे हालचाली. Push ahead, PUSH, push, AHEAD, ahead, push ahead म्हणजे पुढे ढकलणे किंवा वेग देणे. Trade deal, TRADE, trade, DEAL, deal, trade deal म्हणजे व्यापार करार. Domestic, DOMESTIC, domestic म्हणजे देशांतर्गत. Reform, REFORM, reform म्हणजे सुधारणा. अजेंडा, AGENDA, agenda म्हणजे कार्यक्रम. Announced, ANNOUNCED, announced म्हणजे जाहीर केले. Tariff, TARIFF, tariff म्हणजे आयात निर्यात शुल्क. Unspecified, UNSPECIFIED, unspecified म्हणजे निश्चित न केलेले. Penalty, PENALTY, penalty म्हणजे दंड किंवा शिक्षा. Defence, DEFENCE, defence म्हणजे संरक्षण किंवा संरक्षण क्षेत्र. डिफेन्स हा शब्द आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, त्यामुळं हा शब्द तुम्हाला पाठ पण झालेला असेल. Energy, ENERGY, energy म्हणजे ऊर्जा. Initiated, INITIATED, initiated म्हणजे सुरू केले. Exercise, EXERCISE, exercise म्हणजे प्रयत्न किंवा कृती. एक्सरसाइज या शब्दाचा अर्थ व्यायाम किंवा कृती हा अर्थ तर सर्वांना माहिती असेल. प्रयत्न हा अर्थ तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल. पहा, तुमचा हे व्हिडिओ पाहिल्याने किती फायदा होत आहे. तुम्हाला एकाच शब्दाचे वेगवेगळे अर्थ माहिती होत आहेत आणि तुमचा शब्द साठाही वाढत आहे. Thrash out, THRASH, thrash, OUT, out. Thrash out म्हणजे स्पष्टपणे मांडणे किंवा चर्चेतून ठरवणे. Concessions, CONCESSIONS, concessions म्हणजे सवलती. Across, ACROSS.
अक्रॉस म्हणजे संपूर्ण किंवा विविध. Sectors, SECTORS, sectors म्हणजे क्षेत्रे. Put forth, PUT put, FORTH forth, put forth म्हणजे पुढे मांडणे. Trade talks, TRADE trade, TALKS talks, trade talks म्हणजे व्यापार चर्चा. Key ministries, KEY key, MINISTRIES ministries. Key ministries म्हणजे महत्त्वाची मंत्रालये. की या शब्दाचा अर्थ महत्त्वाचे असा होतो. Directed, DIRECTED, directed म्हणजे निर्देश दिले. Examine, EXAMINE, examine म्हणजे तपासणे किंवा विचार करणे. Offered, OFFERED, offered म्हणजे दिले किंवा प्रस्तावित. Attractive, ATTRACTIVE, attractive म्हणजे आकर्षक. To be pushing, TOBE PUSHING, to be pushing म्हणजे जोर देत असलेले. Greater, GREATER, greater म्हणजे अधिक मोठे. Market access, MARKET market, ACCESS access, market access म्हणजे बाजारात प्रवेश. What has been on the table, WHAT what, HAS has, BEEN been, ON on, THE the, TABLE table, SO so, FAR far. What has been on the table so far म्हणजे आतापर्यंत जे प्रस्तावित झाले. Bringing down, BRINGING bringing, DOWN down, bringing down म्हणजे कमी करणे. Tariff walls, TARIFF tariff, WALLS walls, tariff walls म्हणजे कर आडवेपणा किंवा शुल्क अडथळे. Doing away, DOING doing, AWAY away, doing away म्हणजे हटवणे किंवा नष्ट करणे. Non tariff barriers, NON non, TARIFF tariff, BARRIERS barriers, non tariff barriers म्हणजे अप्रत्यक्ष व्यापार अडथळे. Round of talks, ROUND round, OF off, TALKS talks, round of talks म्हणजे चर्चा फेरी.
Slated, SLATED, slated म्हणजे निश्चित केलेले. Red lines, RED red, LINES lines, red lines म्हणजे अटळ मर्यादा. For instance, FOR for, INSTANCE instance, for instance म्हणजे उदाहरणार्थ. Reluctant, RELUCTANT, reluctant म्हणजे अनिच्छुक. रिलक्टंट या शब्दाचा अर्थ इच्छा नसलेले असाही होतो. Agri items, AGRI agri, ITEMS items, agri items म्हणजे कृषी उत्पादने. Negotiate, NEGOTIATE, negotiate म्हणजे वाटाघाटी करणे. Largest economy, LARGEST largest, ECONOMY economy, largest economy म्हणजे सर्वात मोठी अर्थव्यवस्था. Goods, GOODS, goods म्हणजे वस्तू. वर्थ, WORTH, worth म्हणजे किमतीचे किंवा मूल्याचे. रफली, ROUGHLY, रफली म्हणजे अंदाजे. Led by, LED led, BY by, led by म्हणजे नेतृत्वाखाली किंवा प्रमुख. Imposition, IMPOSITION, imposition म्हणजे लादणे. लेविड, LEVIED, levied म्हणजे आकारले. इम्पॅक्ट, IMPACT, impact म्हणजे परिणाम. Export, EXPORT, export म्हणजे निर्यात. Competitiveness, COMPETITIVENESS, competitiveness म्हणजे स्पर्धात्मकता. Implications, IMPLICATIONS, implications म्हणजे परिणाम किंवा परिणामकारक बाबी. Broader economic momentum, BROADER broader, ECONOMIC economic, MOMENTUM momentum, broader economic momentum म्हणजे व्यापक आर्थिक गती. Assessments, ASSESSMENTS, assessments म्हणजे मूल्यमापन. Various, VARIOUS, various म्हणजे विविध. Provided, PROVIDED, provided म्हणजे दिलेले किंवा दर्शवलेले. Some sense of, SOME some, SENSE sense, OF of, some sense of म्हणजे काही प्रमाणात जाणीव. Possible impact, POSSIBLE possible, IMPACT impact, possible impact म्हणजे संभाव्य परिणाम. Growth forecast, GROWTH growth, FORECAST forecast, growth forecast म्हणजे विकासाचा अंदाज. एस्टिमेटेड, ESTIMATED, estimated म्हणजे अंदाजिक.
Direct export loss, DIRECT direct, EXPORT export, LOSS loss, direct export loss म्हणजे थेट निर्यात तोटा. Some of the options, SOME some, OF of, THE the, OPTIONS options, some of the options म्हणजे काही पर्याय. Reportedly, REPORTEDLY, reportedly म्हणजे अहवालानुसार. Involve, INVOLVE, involve म्हणजे समाविष्ट करणे. Increasing, INCREASING, increasing म्हणजे वाढवणे. Purchases, PURCHASES, purchases म्हणजे खरेदी. Defence equipment, DEFENCE defence, EQUIPMENT equipment, defence equipment म्हणजे संरक्षण साहित्य. Nuclear engagement, NUCLEAR nuclear, ENGAGEMENT engagement, nuclear engagement म्हणजे अणुसहकार्य. Among others, AMONG among, OTHERS others, among others म्हणजे याशिवाय इतर. Indian refiners, INDIAN Indian, REFINERS refiners, Indian refiners म्हणजे भारतीय रिफायनिंग कंपन्या. Cut down, CUT cut, DOWN down, cut down म्हणजे कमी करणे. Oil imports, OIL oil, IMPORTS imports, oil imports म्हणजे तेल आयात. Barrels, BARRELS, barrels म्हणजे तेल मोजण्याचे एकक. Decline, DECLINE, decline म्हणजे घट. Offset, OFFECT, offset म्हणजे तोलणे किंवा समतोल करणे. Granted, GRANTED, granted म्हणजे दिलेले किंवा सवलत दिलेली. Public procurement, PUBLIC public, PROCUREMENT procurement, public procurement म्हणजे सार्वजनिक खरेदी. Trade agreement, TRADE trade, AGREEMENT agreement, trade agreement म्हणजे व्यापार करार. Sober response, SOBER sober, RESPONSE response, sober response म्हणजे संयमित प्रतिक्रिया. सोबर या शब्दाचा अर्थ संयम असा होतो. In the face of, IN in, THE the, FACE face, OF off. In the face of म्हणजे समोर किंवा परिस्थितीत. Broadside, BROADSIDE, broadside म्हणजे तीव्र टीका किंवा आक्रमक विधान. Dead economy, DEAD dead, ECONOMY economy, dead economy म्हणजे स्थिर किंवा ठप्प अर्थव्यवस्था. Reflects, REFLECTS, reflects म्हणजे प्रतिबिंबित करते. Pragmatism, PRAGMATISM, pragmatism म्हणजे व्यवहार्य दृष्टिकोन. Faced with, FACED faced, WITH with, faced with म्हणजे समोर असलेली परिस्थिती. Pressure tactics, PRESSURE pressure, TACTICS tactics, pressure tactics म्हणजे दबावाची रणनीती. Designed, DESIGNED, designed म्हणजे उद्दिष्ट ठेवून केलेले. Extract, EXTRACT, extract म्हणजे मिळवणे. Global order, GLOBAL global, ORDER order, global order म्हणजे जागतिक व्यवस्था. Undoing, UNDOING, undoing म्हणजे मोडीत काढणे. Underpinned, UNDERPINNED, underpinned म्हणजे आधार देणारे. Global trading system, GLOBAL global, TRADING trading, SYSTEM system, global trading system म्हणजे जागतिक व्यापार प्रणाली. Business as usual approach, BUSINESS business, AS as, USUAL usual, APPROACH approach, business as usual approach म्हणजे नेहमीची कार्यपद्धती. Unlikely to work, UNLIKELY unlikely, TO to, WORK work, unlikely to work म्हणजे काम करणं अशक्य. Sidestep, SIDESTEP, sidestep म्हणजे टाळणे. Loose rhetoric, LOOSE loose, RHETORIC rhetoric, loose rhetoric म्हणजे फसवे बोलणे.
Moving ahead, MOVING, moving, AHEAD, ahead, moving ahead म्हणजे पुढे जाणे. Negotiations, NEGOTIATIONS, negotiations म्हणजे चर्चा किंवा वाटाघाटी. Conclude, CONCLUDE, conclude म्हणजे पूर्ण करणे किंवा निष्कर्षावर येणे. Delivers, DELIVERS, delivers म्हणजे मिळवून देणे. Benefits, BENEFITS, benefits म्हणजे फायदे. Both sides, BOTH, both, SIDES, sides, both sides म्हणजे दोन्ही बाजूंना. Alongside, ALONGSIDE, alongside म्हणजे सोबत. Press forward, PRESS, press, FORWARD, forward, press forward म्हणजे पुढे नेणे. Boost, BOOST, boost म्हणजे वाढवणे. Improve, IMPROVE, improve म्हणजे सुधारणा करणे. Ease of doing business, EASE, ease, OF, of, DOING, doing, BUSINESS, business, ease of doing business म्हणजे व्यवसाय सुलभतेची पातळी. Ease of doing business ही एक इकॉनॉमीमधील कन्सेप्ट आहे. Attractiveness, ATTRACTIVENESS, attractiveness म्हणजे आकर्षकता. Investment, INVESTMENT, investment म्हणजे गुंतवणूक. Destination, DESTINATION, destination म्हणजे ठिकाण किंवा केंद्र. धन्यवाद.